सगळे दागिने घेतले ना?
सगळे घेतले, मम्मीचे पण घेतले, वहिनीचे पण घेतले, शेजारच्या काकाचे पण घेऊन आले खोटं बोलून.
वा.
आणले पण पैसे पण आणलेले बॅग मध्ये.
वा, थांब एक मिनिट थांब.
हा.
हॅलो.
भाऊ ऐक ना, रुपचाल घेऊन पळून चाललो होतो.
काय?
तुला जर कोणाचा कॉल आला तर काही सांगू नको बरं का.
हा?
उठ उठ. माझ्या मुलीला ज्या मुलाने पळून नेलेले त्यांनी शेवटचा कॉल तुलाच केलेला आहे, मला माहिती आहे चांगलं. पटकन सांग कुठं गेले ते दोघं जण. मुक्याची ऍक्टिंग करून मला काही येडा समजतो का तू? हा हे बघ, तुझे रील्स बघतो ना मी.